Madhura, ऐक ना.
बोला की.
दिवाळीला खूप गोड करंजी खाऊन झालं.
हं.
मग आता मस्तपैकी चमचमीत आणि तिखट करंजी कर ना.
करते की, चला. हं. चला, ताज्या ताज्या वाटाण्याची करंजी करूया. ताजाच वापरला पाहिजे असं काही नाही, फ्रोझन मटर वापरला तरी चालेल. आणि ही करंजी आहे ना अतिशय खस्ता खुसखुशीत होते आणि याच्या आवरणावर बुडबुडे नको यायला म्हणून खूप साऱ्या टिप्सही देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्याचसोबत या नवीन फॉर्मॅटमध्ये व्हिडिओच्या शेवटी प्रमाण काय काय घेतलेलं आहे, काय काय किती प्रमाणात घेतलेलं आहे हे सगळे डिटेल्स आहेत. म्हणजे नग किती होतात, वजनाला किती भरतात, त्याचसोबत कपचे मेजरमेंट, ग्रॅमचे मेजरमेंट अशी इत्थंभूत माहिती शेवटी असणार आहे. सो शेवटी हेतू हाच आहे, त्या लिस्टचा स्क्रीनशॉट काढा, जेव्हा केव्हा रेसिपी बनवायची असेल तेव्हा रेफर करा. आता इथे दोन कप मैदा घ्यायचा, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा मीठ पुरेसं होतं, थोडंसं ओवा पण घालायचा, मिसळून घ्यायचं सुके जिन्नस आणि पाव कप थंड तेलाचंच मोहन मी घालते, मिसळून घ्यायचं. आणि हा मैदा आहे ना चांगला याला असा मसाज करून घ्यायचा. चला, तेल छान मैद्यासोबत मिसळून झालंय. हे बघा, हे हातात घेतलं ना तर याचा असा लाडू वळला जातो, याचा अर्थ हे मिश्रण आपलं तयार आहे. आता यामध्ये शंभर एम एल पाण्याचा मी वापर करते, मिसळून घ्यायचं. आणि दोन कप मैद्याला शंभर एम एल पाणी पुरेसं आहे. लागलं तर एखाद चमचावर लागू शकतं, पण त्यापेक्षा जास्त पाणी नाही लागत. चला, हा गोळा मळून मळून तयार आहे. फक्त शंभर एम एलच पाण्याचा वापर केलेला आहे, त्याच्यावर अजिबात एक चमचाही पाणी घातलेलं नाही. आणि हे बघा, छान असा घट्टसर गोळा तयार आहे, मऊ अजिबात नाही आहे. त्या कपमध्येच थोडंसं तेल आहे, हे याला लावूयात, म्हणजे यावर आहे ना क्रस्ट चढणार नाही. आणि एक अर्धा तास मुरण्यासाठी ठेवूयात. चला, आता सारण तयार करण्यासाठी इथे तवा घेतला आणि तव्यामध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता फोडणी करता पुढची तयारी करायची. तर याचं जे सारण आपण तयार करणार आहोत ना, ते सारण अतिशय रुचकर लागतं चवीला. तर सगळ्यात आधी यामध्ये जाईल अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं पाहिजे. आणि आता यामध्ये घालूयात, तर इथे दोन कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, मिसळून घ्यायचं.
आणि हलकेसे मऊ होईपर्यंत परतून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhuras Recipe Marathi ला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. इथे कांदा आहे ना हलकासा मऊ भाजून घेतलेला आहे. हे बघा, रंग वगैरे बदललेला नाही. आता हलकासा हा कांदा बाजूला काढू, यामध्ये हिंग घालू. हिंग सुरुवातीला फोडणीतच घाला, विसरले म्हणून नंतर घालते. फुलवून घ्यायचं हिंग. तर हे मिसळूया आणि यामध्ये घालूया. इथे मी अर्धा इंच आलं, तीन लसूण पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि छान त्याचा ठेचा तयार केला. हा ठेचा आलं, लसूण आणि मिरचीचा यामध्ये घालूया. मस्त काय फोडणी बसली. आता यामध्ये सुके मसाले घालूया. एक चमचा धणेपूड, लाल तिखट, अर्धा चमचा हळद, गरम मसाला एक चमचा. मिसळून घेऊया. मसाल्यांचा एवढा छान खमंग सुवास दरवळतोय. तर यामध्ये घालायचंय अर्धा कप ओल्या नारळाचा चव. मिसळून घ्यायचं. आता इथे ओला नारळ नसेल ना तर सुकं किसलेलं खोबरं जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. तर हा आता मसाला तयार आहे. आता मटार करंजी आहे की नाही, मग आता यामध्ये घालूयात दीड कप वाटाणा. ताजा वाटाणा आहे हा. मिसळून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालूया त्याच्यात. पुन्हा मिसळायचं. सुंदर दिसतंय हे. आता यामध्ये शंभर एम एल पाणी घालायचं. मिसळायचं. झाकण ठेवून दहा मिनिटे हा वाटाणा छान शिजेपर्यंत, वाफवेपर्यंत शिजवून घ्यायचं. पाण्याचा खूप सारा वापर करायचा नाही, कारण आपल्याला सारण आहे ना सुकं सुकं करायचं. चला, बरोबर दहा मिनिटं हा मटार या मसाल्यामध्ये शिजवून वाफवून घेतला. बघूयात. वा वा वा, तुम्ही बघू शकाल मसाला छान वाफवून निघालेला आहे. अजिबात तव्याला चिकटलेला नाही. जितकं पाणी आपण घेतलं तितकं पूर्ण शोषलंही गेलं, मटारही वाफवून निघाला. गॅस बंद करूयात. पावभाजीचा मॅशर आहे तो घ्यायचा आणि हे हलकंसं फक्त मॅश करून घ्यायचं. गरम गरम असतानाच करायचं, म्हणजे तो मटार पटकन मॅश होतो. चला, सारण इथे तयार आहे, मस्त दिसते. मटार आहे ना तो मॅश करायचा, पण तो पूर्ण असा अगदीच गाळ झाला पाहिजे असं नाही, त्याचे छान असे दाणे दिसले पण पाहिजे. कणिक मळून ठेवली होती, ही देखील तयार आहे. आता ही छान मऊ करून घ्यायची, मळून घ्यायची, पण एकसारखे गोळे तयार करायचे.
थोडेसे फ्लेकी राहिले तरी हरकत नाही, त्यामुळे काय होतं ना, करंजीला पापुद्रे भरपूर सुटतात, त्यामुळे हे असं असू दे फ्लेकी. चला आता लाटी घ्यायची आणि याची गोल पुरी लाटून घ्यायची. जितकी पातळ शक्य असेल तितकी पातळ लाटायची. आता या एकसारख्या तयार व्हाव्यात यासाठी एखादं डब्याचं झाकण घ्यायचं आणि हे पुन्हा एकसारखं लाटून घ्यायचं. सारण भरून घ्यायचं मधोमध, पाणी लावायचं एक बाजूने आणि करंजी अशी दुमडून घ्यायची आणि याच्या कडा ज्या आहेत अशा दाबून बंद करून घ्यायच्या. कडे ना अजिबात उघडी राहिली नाही पाहिजे, सारण बाहेर आलं तर आत ढकलून द्या. ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे, नाहीतर तळताना करंज्या फुटतात, सारण बाहेर येतं. ते उचलायची आणि छान बंद करून घ्यायची. खूप सुंदर झाली आहे करंजी. चला आता हे असं बंद करून घेतले कडा की अशाच तळू शकता किंवा असं काटा चमचा घ्यायचा आणि याने एक छान असं डिझाईन तयार करायचं. हे दिसतं छान. बघा झालर आली की नाही छान. चला याच प्रकारे सगळ्या करंज्या लाटून तयार करून घ्यायच्या. ही करंजीला आलेली झालर आहे ना मला खूप आवडते. या प्रमाणात चोवीस छान अशा गुबगुबीत आणि मध्यम आकाराच्या करंज्या तयार आहेत. आता या करंज्या आपण तळून घेऊयात. सो तेल आहे ना मोठ्या आचेवर पाच मिनिटं तापवून घेतलं, त्याला हलकासा गरम हवा किंवा वाफ यायला सुरुवात झाल्यावर गॅस मंद आचेवर करून घेतला आणि आता मंद आचेवरच या करंज्या दोनही बाजूने तळून घ्यायच्या. एक एक बाजू कमीत कमी तीन मिनिटं तरी तळली गेली पाहिजे, म्हणजे करंजी आतपर्यंत तळली जाते, नाहीतर काय होतं बाहेरचा आवरणचा रंग बदलतो पण आत ती कच्ची जरा. चल करंजीची एक बाजू व्यवस्थित तळली गेलेली आहे, खरपूस अशी. बघा काय सुरेख दिसते. आता हे उलटवायची, अजिबात बुडबुडे आलेले दिसत नाहीयेत, काय सुरेख दिसते. आणि बघा एक सारखा सोनेरी रंग आलेला आहे, मस्त असा बदामी रंग आलाय. क्या बात है. चला इथे दोनही बाजूने मस्त अशी करंजी तळली आहे, खूप छान सुवास दरवळतोय. काढायच्या छानपैकी अशा झाऱ्यावर घ्यायच्या.
तेल निथळायचं आणि अशी जाळीवर ठेवायची. करंजी जाळीवर ठेवल्यामुळे काय होतं, त्यातली जी गरम हवा आहे ती सगळ्या बाजूने बाहेर पडायला मदत होते. खाली टिश्यू पेपरवर जास्तीचं तेल टिश्यू पेपरवर निथळलं जातं आणि त्यामध्ये गरम तेलाची किंवा गरम हवेची वाफ जमा होत नाही आणि ते मऊ पडत नाही. खूप जास्त वेळ असंच खुटखुटीत राहतं. चला आता सगळ्या करंज्या अशाच तळून घेऊया. बघा काय सुंदर पदर सुटले. वा वा वा. हम्म. मटार करंजी कमाल दिसते. वजनाला जर विचाराल तर वजनाला साडेसातशे ग्रॅमच्या जवळपास, थोडी जास्त कमी अशी भरलेली आहे. नग चोवीस बरोबर होतात, अतिशय फ्लेकी होतात, खुसखुशीत राहतात आणि दोन तीन तास कितीही वेळ तुम्ही ठेवा असंच त्याचं आवरण खुसखुशीत राहतं. तर अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.